तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही चाललेलो गणपती आणायला. आज गणपतीचं आगमन आहे, 27 तारीख आहे आजला. तर पूर्ण ब्लॉग मी शूट करणार आहे आणि दाखवेन तुम्हाला. ठीक आहे, चला सुरुवात करूया. आता गाडीमधून जाणार आहे गणपती आणायला. ठीक आहे, चला बघूया कसा होतो आमचा सफर गणपती आणताना. डेकोरेशन वगैरे सगळं झालेलं आहे. So let's go.
हाय.
मित्रांनो, आपण चाललेलो आहे गणपती आणायला आणि गाडीमध्ये बसलेलो आहेत आता सध्या. गाडीमध्ये ऑलमोस्ट 8 ते 9 जण आहेत.
नाही लागत.
गणपती आणायला चाललेलो आहेत आम्ही. ठीक आहे, 5 मिनिटात पोहोचू. जेव्हा गणपती घेऊ तेव्हा तुम्हाला दाखवतो.
हा मग बरं पकडलं नाही, लेट आहे म्हणजे उद्या परवा आहे.
एका सुट्टी आहे, पण पिंटूचं लफडं म्हणून पिंटू लेट. हा, हे झालं.
गाडी घेऊन ये.
पिंटूची सासू जरा हे आहे ना, सोडणारच नाही, नुसती बडबड करणार.
ते काढून थांब. ठेवू? ठेवा, ठेवा. गणपती बाप्पा जड होत थोडेसे मातीचे गणपती.
मोरया.
एकटाच बसा कोणतरी मागे तरी. चल जाऊया.
योगदान बसती.
घेऊ बाई नको, आम्ही घेतो चला.
पाऊस नाही.
मधी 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 हे पाठी नाही.
मधी. पाठी नको, मधी.
तर चला मित्रांनो, गणपती तर घेतलेला आहे. चला आता त्याला घरी घेऊन जातो आणि मग तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, डेकोरेशन वगैरे सगळं काम झालेलं आहे. तर गाडीमध्ये ठेवलेलं आहे गणपतीला. चला जाऊया. मोरया. एक मिनिट हा, पुढे पुढे चल पटकन, पुढे चल पटकन, फास्ट फास्ट.
गणपती बाप्पा
मोरया. जाऊ दे. मोरया.
चल.
गणपती बाप्पा.
मोरया. देवाच्या खोलीत घेतात ना आधी?
ते दाखवलं.
थांब भाई, तो कपडा, भाई तो कपडा पाटला बाहेर काढ.
नंतर करू.
तर मित्रांनो, तुम्ही हे सगळं जे बघू शकताय ते माझ्या वाईफने केले, स्वप्नालीने. बघू शकता किती सगळं डेकोरेशन आहे, तिने सगळं केलंय सकाळी 7-8 वाजल्यापासून कंटिन्यू. बघू शकता सगळं डेकोरेशन सगळ्या घरात केलंय तिने ऑलमोस्ट. इथे, त्याच्यानंतर इथे बघू शकता सगळ्या जाग्यावरती आहे, सगळीकडे सगळीकडे लाइटिंग बघा, ही सगळी भाईने केलेली आहे. म्हणजे सर्व काम ऑलमोस्ट त्यांनीच केलेलं आहे. एकदम जबरदस्त अशी लाइटिंग केलेली आहे, बघू शकता, एकदम जबरदस्त. काय डेकोरेशन आहे, भारी आहे. तर मित्रांनो जाऊया आतमध्ये, सगळे उकडीचे मोदक बनवत आहेत. पूर्ण थोडीशी प्रोसेस दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. बघा नक्की कशी आहे. 3 जण बनवत आहेत 101 मोदक गणपतीच्या प्रसादासाठी. तर चला बघूया आतमध्ये जाऊन कसे करतायत ते. तर बघू शकता उकडीचे मोदक बनवत आहेत इथे खास गणपतीच्या प्रसादासाठी. बघू शकता प्रोसेस दाखवतो एकदा. हे त्यांनी आतलं काय बोलतात त्याला, सारण बनवून घेतलेलं आहे आणि इथे भरपूर सगळे ऑलरेडी रेडी आहेत.
सारण.
बघू शकता किती मस्त दिसत आहेत बनवतायत हे. या काय बनवतायत तुम्ही हे?
पीठ.
हा, म्हणजे त्याचं हे आणि ते आतमध्ये टाकतायत ना, बघू शकता.
हा, हे पीठ बनवलेलं आहे त्याचं.
नाही, पुरण बनवलेली आहे ती.
हे असे पीठ बनवून ठेवतायत, हे त्याच्या आतमध्ये भरतायत आणि ही त्याचा कुंडा बनवते आहे.
मोदक.
मोदक, सॉरी. ठीक आहे ठीक आहे, चालेल. ही पण प्रयत्न करतेय, शौर्याचे प्रयत्न चालू आहेत.
ते तुमचं तिकडे दिसत नाही, त्या टीव्हीवर
बघू तिचा काय बनतो का नाही बघूया. पण असे किती बनवणार आहेत अजून?
हम्म?
101,
हम्म. 101.
101 मोदक जास्त होतील मला वाटतं, पण सारण कमी पडेल.
होतील तेवढं त्या पिठाचं.
ठीक आहे, बनवा तुम्ही. Thank you so much.
आता झालं तेवढं का मोदक?
Okay, चला आपण गणपती बसवायला चाललेलो आहेत आता. आरामात आरामात.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती.
मोरया. गणपती बाप्पा
मोरया. काय डेकोरेशन आहे मस्त.
थोडं मागे जायला पाहिजे.
डेकोरेशन बघा हे. सो मित्रांनो, आपले जे मोदक आहेत ते झालेले तयार. 101 मोदक आहेत. बघू शकता किती मस्त असे दिसत आहेत. ठीक आहे, तर सर्वांनी मिळून मेहनत केलेली आहे आणि 101 मोदक तयार केलेले आहेत. तर घरी गणपती आलेला आहे आणि देवघरात ठेवलेला आहे त्याला. थोड्या वेळाने पूजन वगैरे होईल आणि गणपती बसवला जाणार आहे. पण गणपती घेऊन येण्यामध्ये जेवढी मजा आली, जबरदस्त होता एक्सपिरियन्स. फर्स्ट टाइम आलेलो आहे कोकणात, तर मजा आली. आता बघूया, जसं सगळ्यांनी काम केले, भरपूर सकाळपासून लोक कामच करत होते की गणपतीचं आगमन होणार आहे वगैरे, सगळे कामं चालू होते. बट आता शेवटी घरी गणपती आलेला आहे, आता त्याला बसवणार वगैरे, सगळे भजन वगैरे असणार. ट्राय करेल सगळं कवर करण्याचा. ठीक आहे, जर व्हिडिओ आजचा आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये, ज्याच्यामध्ये मी अजून काही काही कवर करण्याचा ट्राय करेल. Tata, bye bye.